गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीला माजी नगरसेवक संजय तेलनाडे यांनी पाठिंबा दिला होता. तसेच सत्यजित आबा पाटील यांचा जोरदार प्रचार केला होता. संजय तेलनाडे यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती, पण त्यांची न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली आहे. तसेच संजय तेलनाडे यांना एका वर्षासाठी हद्दपारची नोटीस पोलिसांनी बजावली आहे. संजय तेलनाडे बोलताना म्हणाले की राजकीय हितापोटी माझ्यावर वारंवार कारवाई केली जाते. आमचं राजकीय करिअर संपुष्टात आणण्याचा प्रयत्न चालू आहे, पण आम्ही घाबरणारे नाही. गोरगरीब जनतेच्या कामासाठी आम्ही सदैव तत्पर राहणार आहे. एक वर्ष हद्दपारची नोटीस बजावली आहे, त्याच्यासाठी आम्ही पुणे आयुक्तालय यांच्याकडे दाद मागणार आहे व हद्दपार रद्द करावी अशी मागणी आम्ही करणार आहोत. सध्या विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरली आहे. आम्ही आमदारकीची निवडणूक लढवणार म्हटल्यानंतर आमच्यावर दबावतंत्र आणण्याचा प्रकार सध्या वारंवार घडत आहे, पण यांच्या दबावाला आम्ही बळी पडणार नाही. लोकसभेमध्ये आम्ही महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार केला होता व मोठे मताधिक्यही दिले होते. हेच लक्षात घेऊन विधानसभेला कुठेतरी आम्ही जड जाणार म्हणून आम्हाला एका वर्षासाठी हद्दपारची नोटीस बजावली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ही हद्दपार रद्द करून आणणारच व जनतेच्या कामात स्वतःला झोकून देणार, असे संजय तेलनाडे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
परवा देशातील अठरावी लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या वेळेला इंडिया आघाडीकडून ज्या वेळेला आम्ही पूर्णपणे मँचेस्टर आघाडी व इंडिया आघाडीचे सर्व घटपर घटक आम्ही एकत्रित मिळून जे इचलकरंजी शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं मताधिक्य देण्यासाठी आम्ही सगळेजण राबलो. त्याच वेळेला राजकीय अस्तित्व आमचं कुठंतरी संपुष्टात आणावं त्यासाठी राजकीय लोकांनी त्यांनी हत्येचा दुरुपयोग करून घेऊन आज आमच्यावर जे हद्दपार जे काढलेले आहे आणि आम्ही लोकांच्यापासून दूर राहण्यासाठी जे त्यांनी षडयंत्र रचलेलं आहे, आज त्यांना जरी यश आलेलं असेल तर नंतरच्या काळामध्ये आम्हाला आयुक्तालय आहे, आयुक्तालय पुणे पुणे आयुक्तालयाला आम्ही तिथं आमची दाद मागणार आहे. तिथं नसेल तर त्यावेळेला आम्हाला हायकोर्टामध्ये देखील जाता येते. पण लोकांच्या जी कामं आज आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून होत होती त्याच्यापासून आम्हाला दूर ठेवावं, लोकसंग्रह कमी व्हावा म्हणून त्यांनी जे त्यांनी राजकीय जो पाऊल उचललं आणि आम्हाला परत एकदा आम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातून त्यांनी जर हद्दपार केलेलं असेल तर इथून पुढच्या काळात देखील संजय तेलनाडे फाउंडेशन, स्मिता तेलनाडे, सारिका तेलनाडे असू दे किंवा पूर्ण मँचेस्टर आघाडी व चंद्रकांत शेळके वगैरे पूर्णपणे ताकदीनिशी लोकांची कामं करण्यासाठी माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी राहून लोकांची सेवा शंभर टक्के करणार आणि इथून पुढच्या काळात ही कामं अशाच पद्धतीनं फाउंडेशनची कायम चालू राहणार.
वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या.